मी संभाजी पंढरीनाथ जवंजट, हरळे प्लॉट योगासन मंडळ हा किल्ला खंदक बगीचामध्ये आज आम्ही 30 ते 35 वर्षापासून या ठिकाणी येतोय व्यायामासाठी. आणि व्यायामाच्या जो पद्धत ह्या ठिकाणी आमच्या मंडळाने जी घेते की सकाळी 6:45 वाजता, 5:45 वाजता, 6:50ला आम्ही टाळ्या, 700 टाळ्या घेतात आमच्या मंडळातले काय सभासद येऊन. ते व्यायाम करण्यासाठी आम्हाला जे सुविधा ह्या ठिकाणी जे आहे ते अशी डगमगलेले आहे. ते कशी की नफरत है निगाहों में, दहशत है निगाहों में, एक ऐसा जहर फैला है दुनिया की हवाओं में, प्यार की बस्तियां खाक होने लगी, अब किसी पर किसी को भरोसा नहीं, अब कहाँ जाए हम. महानगरपालिकेच्या या खंदक बगीचात एक मंडळ आहे. त्या मंडळात काय आहे की हर जान में एक ज्योति, हर जान में एक मोती, बाजार में इनकी गिनती नहीं होती. पण महानगरपालिकाने त्याची गिनती करावी की हम घर घर जाते हैं, ये दिल दिखलाते हैं, पर ये महानगर पालिका वाले हमको ठुकराते हैं. रास्ते मिट गए, मंजिलें खो गई, अब किसी पर किसी को भरोसा नहीं. तर महानगरपालिकेच्या कमिशनरला आणि त्यांच्या जे पदाधिकारी आहेत त्यांना एवढीच नम्र विनंती की ह्या बागेची त्यांनी सुविधा करून आम्ही ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी आज ज्या जिवंत आहे या खंदक बगीचाच्या मंडळामुळे की हरळे प्लॉट योगासन मंडळ आमची कुठं जाहिरात नाही किंवा काय नाही की सकाळी जे आम्ही सुरुवात करतो तेच आमची जाहिरात आहे. तर त्या जाहिरातीसाठी आणि ह्या मंडळासाठी ह्या महानगरपालिका मी एक नम्र विनंती करतो की आमचं जीवन निरोगी ठेवण्यासाठी त्यांनी ह्या बागेकडे लक्ष द्यावे.
तर सध्याला आपण सोलापूर शहरातल्या खंदक बाग या ठिकाणी आहोत, ज्या ठिकाणी हराळी प्लॉट असं म्हटलं जातं. इथे एक योगासन मंडळ आहे, ज्येष्ठ नागरिक इथे मोठ्या संख्येने येतात. काल MH13 न्यूजच्या माध्यमातून आपण ही बातमी दाखवली होती की या ठिकाणी जे ओपन जिम आहे त्याची वाट लागलेली आहे अक्षरशः. या बगीच्यामध्ये सोलापूर शहरातील आपण म्हणतो की बगीचे म्हणजे शहराची फुफ्फुस असतात, या झाडांसाठी एक चांगला असं आधार दिलेला जातो, परंतु इथल्या जे वस्तू आहेत, ओपन जिम हे तोडून टाकण्यात आलेलं आहे, घेऊन जाण्यात आलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे इथं प्रसाधनगृहाची व्यवस्था नाही, शौचालयाची व्यवस्था नाही, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही. यासाठी महापालिकेने लक्ष घालणं गरजेचं आहे असं म्हणणं इथं असलेल्या नागरिकांचं आहे. या गोष्टीसाठी MH13 न्यूजच्या माध्यमातून वेळोवेळी पाठपुरावा केला जाईल. मी महेश हणमे, MH13 news, Solapur.